भारतीय जनता पक्षातर्फे सामाजिक बांधिलकीतून राबविला उपक्रम. तीन हजार जणांची तपासणी केली, अडीच हजार रुग्णांना औषधे दिले. माननीय राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांच्या हस्ते निवृत्त कर्मचारी संघटना धुळेतर्फे दिनांक चार दोन अठरा रोजी नवीन कार्यकातर्फे सामाजिक बांधिलकीतून डॉक्टर माधुरी बोरसे यांच्यामार्फत तीन हजार रुग्णांची तपासणी केली.
झाले. पक्षाची झाली.
शाळा नंबर अठ्ठावीस मिल परिसरात दिनांक चार दोन अठरा रोजी सकाळी अकरा वाजता आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. या शिबिरात तीन हजार सातशे अकरा रुग्णांची तपासणी झाली. तसेच दोन हजार सहाशे एक रुग्णांना मोफत औषधांचे वाटप झाले. या शिबिराचे उद्घाटन माननीय संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे यांच्या हस्ते झाले. भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष अनुप अग्रवाल अध्यक्षस्थानी होते. यावेळी आमदार स्मिता वाघ, भाजपचे जिल्हाध्यक्ष बबन चौधरी, हिरामन आप्पा गवळी, सभापती वालीबेन मंडोरे आदी कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आरोग्य योजनेची घोषणा केलेली आहे. जगातील सर्वात मोठी योजना आहे. पन्नास कोटी नागरिकांना याचा लाभ होणार आहे. डॉक्टर माधुरी बापना म्हणाल्यात, मोफत आरोग्य शिबिराचा तळागाळातून गरजूंना याचा लाभ होत आहे. तपासणी doctor Tushar Kanade, doctor Rajesh Patil, doctor Harshad Sonawane, Gitanjali Sonawane, Nitin Patil, Tushar Chavan, Sachin Jain, Abhinav Darwade, Vipul Bapna, Ravi Sonawane आदी डॉक्टर या शिबिराला उपस्थित होते. विजय नरेश पवार यांचे अभिनंदन करण्यात आले.
माता भगिनी बंधूंच्या या ठिकाणी फक्त या शिबिरामध्ये तपासणी होणार एवढं नव्हे, तर आपल्याला जे जे काही आरोग्याच्या दृष्टीनं किंवा शस्त्रक्रियाच्या दृष्टीनं जे जे काही आहे ते शस्त्रक्रिया सुद्धा करण्याचे काम डॉक्टर बापना आणि माधुरीताई यांनी निश्चित केलेलं आहे. माधुरीताई गेल्या गेले अनेक वर्ष दवाखाना चालवताना आम्ही पाहतो, आपला व्यवसाय करत असताना एक सामाजिक काही आपलं देणं आहे, सामाजिक काही ऋण आहे, ते फेडण्याच्या दृष्टीनं अनेक वर्ष ते सामाजिक कार्यामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये वावरत आहेत.
हटली गरिबी हटाव गरिबी हटावचा नारा करून गरीब अजून बाजूलाच पडलेला होता. आणि म्हणून माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी गेल्या तीन वर्ष चार वर्षापूर्वी जेव्हा शपथविधी घेतला त्यावेळेस सगळ्यात पहिला प्रश्न घेतला तो की लोकांच्या आरोग्याचा प्रश्न. एकही घर असं नाही की ज्या घरामध्ये कुणी आजारी नाही. मला एखाद्याने हात वर करून दाखवा की आमच्या घरात कुणीच आजारी नाही, असा एकही माणूस नाही, असं घर नसेल. आता तर परिस्थिती अशी येणार आहे, आपल्याला कपाट करावं लागेल. आजीचं औषध, आईचं औषध, बाबांचं औषध, या लहान मुलीचं औषध, या मोठ्या मुलाचं औषध, म्हणजे जन्मतापासून औषधं लागतायत. कारण ही अन्नातली भेसळ. आता जे वांगे खाल्ले ना तर खाजरं सुटतं. मला सुटलं, मी परवा मुंबईला वांग खाल्लं गेलं एका ठिकाणी, आणि म्हणजे अन्नातून आपल्याला बाकीचे विष पॉइझन जे दिल्या जाते त्यामुळे अनेक रोग आहेत. मग कातडीचे रोग असतील त्यापासून तर.
निवृत्त कर्मचारी संघटना धुळे विभाग धुळे शिवपार्वती कॉलनी देवपूर धुळे या ठिकाणी दुपारी एक वाजता मीटिंग घेण्यात आली. या मीटिंगमध्ये सर्वानुमते ठराव करून नवीन कार्यकारिणींची निवड करण्यात आली. विभागीय अध्यक्ष वाय जी राजपूत, सचिव एस डी वाघ, सचिव एस टी जाधव, अध्यक्ष पी वाय वाघ भट, संघटक सचिव एम के भामरे, कोषाध्यक्ष डी डी नाईक, उपाध्यक्ष पोपट चौधरी, आर बी पाटील, प्रसिद्धी सचिव टी जी जयस्वाल, सहसचिव Sanjay Dhage, M M Bhamre, A V More, Shantaram Nagrale, Akhil Jainuddin depot प्रतिनिधी R V Badgujar, Y N Salve, M S Bhadane, Z A Rajput, L J Jadhav, Shrimati Shailaja Gaikwad, V B Patil या सर्वांची कार्य करण्यासाठी एकमताने निवड करण्यात आली.
योगेंद्र सिंग गुलाबसिंग राजपूत, मी मी विभागाचा या विभागाचा अध्यक्ष म्हणून माझी निवड झालेली आहे, विभागीय अध्यक्ष म्हणून. आणि यापूर्वी देखील मी जवळजवळ सात आठ वर्षापासून काम करतोय. तसंच मी कार्यकारिणीचा आपल्या धुळे नाशिक विभागाची जी कार्यकारिणी आहे ती तिचा देखील मी उपाध्यक्ष आहे, सेंट्रल कार्यकारिणीचा. आणि आमचे जे प्रश्न आहेत आता हळूहळू ते सुटत आहेत. पेन्शनच्या बाबतीतला प्रश्न आहे तोही लवकरच सुटतोय. वास्ता प्रश्न आहे त्याच्याबद्दल विचार चालू आहे. आणि मेडिकलच्या बाबतीत आमच्या संघटनेच्या मार्फत संघटनेच्या मार्फत कोर्टात केस आहे, ती देखील लवकरच डिसाईड होऊन ती अंतिम टप्प्यात आहे. तर अशा रीतीनं हे जे तीन महत्त्वाचे प्रश्न आहेत हे आमच्या संघटनेच्या वतीनं लवकरच सुटू पाहत आहेत आणि सुटतील अशी आम्हाला आशा आहे.
राजपूत साहेब, कामगार नेते बाजपेयी साहेब आणि इथे उपस्थित असलेल्या सर्व माझ्या सेवानिवृत्त कामगार बांधवांनो, गेल्या तीन महिने तीन चार महिन्यापूर्वी मी या ठिकाणी आलो होतो. एक सभा आपण त्या कार्यक्रम कुठलं ते भवन आहे त्या भवनमध्ये आपण एक कार्यक्रम घेतला होता. त्यावेळेला ताटे आपले हे विचारे साहेब आणि गाई गवळी साहेब हे पण त्या दौऱ्यात होते. तेव्हा आत्ताच मी येऊन गेलो होतो, पण त्यावेळेला असं ठरलं होतं की धुळ्याची कार्यकारिणीमध्ये काही बदल केले पाहिजेत आणि ते काळ करणं गरजेचं आहे. सगळ्यांना पटल्यानंतर त्यांना सांगितलं होतं की तुम्ही ठीक आहे, तुम्ही ठरवा तारीख आणि त्याप्रमाणे आम्हाला कळवा, आम्ही तुम्हाला सहकार्य करू, अशा पद्धतीने त्यांना त्यावेळेला सांगितलं होतं. त्यानंतर.